तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या नऊ ऑगस्टच्या भागामध्ये अखेर पिहूने तिच्या मनातील सत्य सिक्रेट नंदिनीला सांगितलंय. नंदिनी भयंकर चिडली आहे, कारण ती म्हणते की विश्वासघात करणाऱ्याला मी कधीही माफ करणार नाही. ती डायरेक्ट गेली वसुताईकडे. आता वसुताईची तिने काय हालत केली असेल जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाची सुरुवात होते नंदिनी आणि पिहूपासून, जिथे पिहू नंदिनीला एक ड्रॉइंग दाखवते जी असते त्यांच्या लग्नातली, जिथे नंदिनीच्या नावावर क्रॉस केलं असतं. नंदिनी पिहूला विचारते, तू असं का केलं? त्यावेळेस ते सगळं सांगते की वसुताईनेच तुला दीपकच्या मार्फत किडनॅप केलं होतं आणि मला ते सिक्रेट तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं, पण तुम्हाला सगळ्यांना त्रास होईल म्हणून मी कुणाशी बोलले नाही आणि मग त्याचा त्रास मलाच झाला आणि मी फिट येऊन पडत होते. मग माझं नंदिनी तिला शांत करते आणि ती विचार करायला लागते की आता इथून पुढे काय करायचं ते. पिहूने सांगितलेलं सिक्रेट ऐकल्यानंतर मात्र नंदिनी फार टेन्शनमध्ये गेली असते. ती मनात विचार करते, हे जर देशमुखांना कळलं तर देशमुखांचं घर मात्र मुळासकट उखडून जाईल. पुढे काय करायचं हा विचार करत असतानाच तिथे येतो जीवा. तो बघतो जी नंदिनी फार टेन्शनमध्ये आहे म्हणून तो प्रश्न विचारला जातो की तू बरी आहेस वगैरे वगैरे असं. मात्र नंदिनी त्याच्यावर फार चिडते. मग जीवा तिला शांत करत म्हणतो, तुला एका टेन्शन असेल तर मला सांग, कदाचित मी तुला मदत करू शकेल. मग मात्र ती त्याला एक उदाहरण देऊन सांगते, जर तुझ्या मनात एका सिक्रेट असेल त्याच्यामुळे पूर्ण घर बर्बाद होणार असेल तर तू काय करशील? मग तो म्हणतो, मी न्याय आणि सत्याची बाजू देईल. आणि तू नेहमीच म्हणतेस ना की एखाद्या व्यक्तीने तुला त्रास दिला तर तू त्याला माफ करशील, मात्र विश्वासघात करणाऱ्याला तू कधीही माफ करणार नाही. मग सीन शिफ्ट होतो काव्याकडे, जिथे काव्या अनिशाला तिच्या घरी सोडायला चालली असते, कारण अनिशाच्या आईची तब्येत अचानक खराब झाली असते. मात्र अनिशा तिच्या भय भयंकर भडकते. ती म्हणते, पार्थ आपल्याला सोडायला येणार होता, मात्र तू त्याला नकार का दिलास? ती म्हणते, झाले आता आमचे सहाच महिने राहिले लग्नाचे आणि मला सिंगल राहायचं आहे, मला आवडतं ते. पुढच्या सीनमध्ये मात्र मानिनी पार्थची मजा घेत असते, कारण तो उशिरा उठला असतो. तो म्हणतो, मी आज गेस्ट रूममध्ये झोपलो होतो, गेस्ट रूममध्ये भयंकर शांतता होती. मग मात्र मानिनी त्याची मजा घ्यायला लागतं, म्हणजे काव्य घरात असताना तुझी झोप होत नाही वाटतं का, ती बडबड करते का फार? तो हो म्हणतो आणि ती म्हणते, बघ काव्य हा काय म्हणतो. पार्थ एवढा घाबरतो, पण ती म्हणते, अरे ती ना सकाळीच अनिशाला सोडायला गेली. तो ती म्हणतो तो म्हणतो हो मला माहिती आहे ते. मग तू का नाही गेला असं मानिनी त्याला विचारते. मग तो ना नाटक करतो. तो म्हणतो, मी तिला म्हटलं की तू एकटीच जा, सिंगल राहा, इंडिपेंडंट हो. मात्र मानिनी म्हणते, तुझी आई आहे, मी मी ओळखते तिला, तिने डायरेक्ट तुला नकार दिला असेल. पुढे काव्या आणि अनिशा घरी व्यवस्थित पोहोचले की नाही पोहोचल्या म्हणून पार्थ हा अनिशाला फोन करतो, कारण काव्या त्याला काही फोन करणार नाही म्हणून तो अनिशाला फोन करून विचारतो. अनिशा मात्र सांगते की दोन तासापूर्वीच आम्ही पोहोचलो होतो आणि काव्या लगेच आईला भेटून वापस निघाली, ती येत असेल कॅबने. मग ज्यावेळेस काव्य कॅबने घरी येत असते त्यावेळेस कॅबचा ड्रायव्हर त्याच्या बायकोला फोन लावून रोमॅन्टिक गोष्टी बोलायला लागतो. मात्र काव्य भरपूर चिडते आणि गाडी चालवताना फोनवर बोलायचं नाही, नाही तर मी तुमची कंप्लेंट करेन असं म्हणून ती कंप्लेंट करायला जाते, पण फोनवर रेंज नसल्यामुळे ती गाडी थांबवते आणि गाडीतून खाली उतरते.
मग मात्र ती खरीच कंप्लेंट करते असं समजून कॅब ड्रायव्हर तिला ते सोडून निघून जातो. मग मात्र काव्या बरेच परेशान होते. दुसरी कॅब बुक करायचा प्रयत्न करते, पण दुसरी कॅब बुक होत नसल्यामुळे ती पार्थला फोन करून बोलायचा प्रयत्न करते. मात्र पार्थ उलटं सुलटं तिलाच बोलेल म्हणून ती का मणीला फोन करते आणि मणीला सांगते की पार्थला पाठवू नका. मणीला सुद्धा म्हणते की पार्थ ऑफिसला गेलाय, मी ड्रायव्हरला पाठवतोय. घरी मात्र नंदिनी एकदम जड पावलाने वसूच्या रूममध्ये येते आणि वसुताईला डायरेक्ट विचारते की तुम्ही मला दीपकच्या माध्यमातून किडनॅप केलं होतं का? मात्र वसुताई हे मान्य करत नाही, तुला कोणीच सांगितलं असं विचारते. म्हणून नंदिनी मात्र पिहूचं नाव घेते. तर म्हणून इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये नंदिनी वसुताईला सगळ्या घरच्यांसमोर एक्सपोज करणार आहे. तर उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट जरूर करून कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.